अध्यक्ष महोदय, ठरावाची सुरुवात कशाने? तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याची योजना आमच्या सरकारने आखली, ती यशस्वीरित्या अंमलात आणली आणि त्याच्यामुळे यांच्या पोटात इतकं दुखतंय की आज निवडणूक होऊन तीन चार महिने झाले, लाडक्या बहिणींच्या लाभार्थ्यांची संख्या ही निवडणुकीच्या आधी आणि आज याच्यामध्ये संख्येत वाढ झाली तरी लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे यांच्या पोटात जी पोटदुखी चालू आहे ते थांबत नाहीये. अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये या ठिकाणी एक रिपोर्ट आहे. हा रिपोर्ट आहे article in International Journal of Management, जानेवारी पंचवीस, आणि यांनी लाडक्या बहीण योजनेचा महाराष्ट्रावर, लाडक्या बहिणींवर आमच्या काय परिणाम झाला याचा अभ्यास या जर्नलने केला आणि पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना देण्याची योजना या राज्य सरकारने अंमलात आणल्यामुळे मुलांचं शिक्षण, नवीन व्यवसाय, आपल्या कुटुंबाचे कुटुंबाची आरोग्याची काळजी, इथपासून आपल्या वृद्ध आई वडिलांना मदत करणे, स्वतःचं पर्सनल स्किल डेव्हलपमेंट वाढवणं, अशा अनेक प्रकारचे उपयोग या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना या योजनेमुळे झाले. असा हा रिपोर्ट जो article in International Journal of Management यांनी पूर्ण महाराष्ट्राचा अभ्यास करून त्या ठिकाणी हा रिपोर्ट त्यांनी निर्माण केला. आणि तरी सुद्धा विरोधकांना मात्र या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे इतकं पोटात दुखतंय की आपल्या प्रस्तावाची सुरुवातच यांनी या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या बाबतीतल्या योजनेला, आणि खरं तर यांनी त्यावेळेला कोर्टात जाऊन त्या योजनेला स्थगिती घेण्याचा एक अयशस्वी प्रयत्न केला होता. आणि त्याच्यामुळे मी या निमित्ताने एवढंच सांगेन की या प्रस्तावाचा खरं तर उपयोग हा महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता करायला पाहिजे होता.